नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उत्तर भारतात कोसळणाऱ्या पावसानंतर महाराष्ट्रात का आणि किती पाऊस वाढला, त्याचा जिल्ह्यावर काय परिणाम झाला, शेतकऱ्यांचे नुकसान किती नोंदले गेले आहे आणि राज्य सरकारने काय उपाययोजना केल्या आहेत. चला तर सुरुवात करूया. या सप्टेंबर महिन्यामध्ये बंगालच्या उपसागरात आणि वातावरणीय बदलामुळे महाराष्ट्राच्या काही भागात अचानक आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. I am डीने मध्य महाराष्ट्रात व मराठवाड्यात आणि कोकणात अतिवृष्टी होणार असल्याचा इशारा दिला होता आणि काही दिवसातच अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरप्रवण स्थिती उद्भवली. I am डीने सांगितल्याप्रमाणे पंधरा सप्टेंबरच्या इशाऱ्यानंतर महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली होती. नांदेड, परभणी, संभाजीनगर, बीड, मराठवाडा या भागात मुसळधार पाऊस पडत असल्याने तेथे मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झाले. तसेच पिकांचे खूप नुकसान झाले असून या भागात पूरस्थिती निर्माण झाली. मराठवाड्यात धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्यामुळे सकल भागात पाणी मोठ्या प्रमाणात साचले आहे. सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक गावे पुराच्या विळख्यात अडकली. काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेत. रस्त्यांवरील वाहतूक विस्कळीत झाली. सातारा, सांगली, पुणे काही भागात अतिवृष्टीमुळे शेतमालावर दुष्परिणाम झाला. पुणे शहरातील पाषाण येथे एका दिवसात एकशे चाळीस मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली. राज्याच्या काही भागात अतिवृष्टीमुळे सरासरीच्या एकशे दोन टक्के पाऊस पडला. बीड आणि धाराशिवमध्ये हेलिकॉप्टरच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. अतिरिक्त हेलिकॉप्टरसाठी प्रयत्न सुरू आहेत. अहिल्यानगर, बीड, जळगाव, सोलापूर आणि परभणी येथे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. यामध्ये आठ जणांचा मृत्यू तर दहा जण जखमी झाले आहेत. N D R F, S D R एफच्या सतरा तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. जसे पंचनामे येतील तशी मदत करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत थेट बँक खात्यात जमा करण्यात आली आहे. एक हजार आठशे एकोणतीस कोटी जिल्हा पातळीवर पोहोचवण्यात आले आहेत. एकूण दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत करण्यात आली आहे. मानवी मृत्यू, जनावरांचे मृत्यू, घरे आणि शेतीच्या नुकसानासाठी जिल्हाधिकारी पातळीवर अधिकार देण्यात आले आहेत. सर्व पालकमंत्र्यांना पूरग्रस्त भागांना भेटी देण्याचे आदेश दिले असल्याचे फडणवीस यांनी सांगितले. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सुमारे त्रेसष्ट पॉईंट अठ्ठावन्न लाख एकर खरीप पिकांवर याचा प्रतिकूल परिणाम झाला. ही आकडेवारी तीस जिल्ह्यांमध्ये आहे. राज्य सरकारने अतिवृष्टीत प्रभावित शेतकऱ्यांसाठी सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये इतकी आर्थिक मदत पॅकेज मंजूर केल्याची अधिकृत घोषणा झाली आहे. नांदेड जिल्ह्यात स्थानिक निर्णयानुसार काही पिकांसाठी प्रति हेक्टरप्रमाणे भत्ते जाहीर केले गेले आहेत. आठ हजार पाचशे प्रति हेक्टर आणि सतरा हजार प्रति हेक्टर मदत जाहीर करण्यात आली आहे. I am डीने पुढील काही दिवसांसाठी अजून काही भागात अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. त्यामुळे प्रशासनाने सतर्कता वाढवली आहे आणि स्थानिक पातळीवर पाण्याचा निचरा करण्यासाठी धरणांचे पाणी नियंत्रण आणि बचाव यावर उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. उत्तरेत झालेल्या मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. त्रेसष्ट पॉईंट अठ्ठावन्न लाख एकर इतके नुकसान झाले आहे. राज्याने त्वरित यासाठी सहाशे एकोणनव्वद कोटींचं पॅकेज आणि जिल्ह्यावर नुकसान भरपाईचे निर्णय जाहीर केले आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.